देवळी तालुक्यातील मुरदगाव खोसे येथे ग्रामपंचायत आपत्कालीन व्यवस्थापन समिती प्रशासनाच्या वतीने कोरोना आजाराला रोखण्यासाठी जंतुनाशक फवारणी करण्यात आली. या अगोदर सुद्धा साध्या स्प्रे पंपाने धूर फवारणी करण्यात आली होती. मुरदगाव खोसे येथे कोरोनाच्या बाधित रुग्णात वाढ होऊ नये यासाठी आपत्कालीन व्यवस्थापन समितीच्या वतीने तातडीने ग्रामपंचायत येथे अँटीजन कॅम्प लावण्यात आला असून एकशे बेचाळीस लोकांची अँटीजन टेस्ट करण्यात आली असून चार रुग्ण बाधित निघाले. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण गावात ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने जंतुनाशक फवारणी करण्यात आली. संपूर्ण गावात वार्डावार्डात व छोट्या छोट्या रस्त्यांसह संपूर्ण गावात फवारणी करण्यात आली. गावातील आशा वर्करला कोरोना बाधित रुग्णांचे अँटीजन लेवल मोजण्याकरिता ऑक्सिमीटर, टेम्परेचर गन व सुरक्षा किटचे वाटप पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी लुटे चोपडे यांच्या हस्ते करण्यात आले व सुरक्षित राहण्याकरिता सरपंच गजानन हिवरकर, उपसरपंच गजानन कुरटकर, सचिव तृप्ती गावंडे, पोलीस पाटील धनराज कोंबे, शिक्षक, अंगणवाडी सेविका व आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे सदस्य सहकार्य करीत आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.